नमस्कार मित्रांनो, आपण काल हे दोन वासरं आणले होते. ही वासरू थोडं मला त्यांच्या कोट्यावरच बिमार वाटलं होतं. मी नको म्हणलो होतो त्यांना, लई दोनचे पैसे एक वरच घ्या, कारण की असं बी पैसे दिलेले होते ऑलरेडी. त्याला आणलं, काल रात्री इंजेक्शन मारले, खाता सोडा पाजलाय, आत्ता सकाळी इंजेक्शन मारलेत, ते उठतच नाही. तर आता तोंडात त्याच्या लोखंड बांधलंय मुद्दाम, थोडं म्हणलं दात चाळले का थोडासा, ह्या पा असं जुगाड करून हे बांधलंय त्याला, कारण की मित्रांनो उचलायसारखं नाही, 2-3 माणसाला उचलत नाही हे, त्याच्यामुळे त्याला उचलून कुठं घरात नेता येणार किंवा साईडला ठेवता येणार, थोडीशी अडचण आहे. बघू आणखीन एकदा डॉक्टरला बोलवतो, आता येईन डॉक्टर थोड्या वेळाने.
Punjabi dress, readymade dress, cotton dress,
हे असं फुगलंय बघा,
Punjabi dress, readymade dress.
आहे का, जाम फुगलंय ते, पण म्हणजे आता निम्मं पण नाही राहिलं ते. काल रात्री लय भयानक होतं, काल रात्री बी हवा सोडली त्याची, आज सकाळी हवा सोडली पोटातली गॅस, आता थोडंसं कमी झालंय ते. बघू आता वाचतंय का जातंय, आपल्या हातात आहे तेवढं आपण तर करू, बाकीचं आता काही सांगता येत नाही आपल्याला, पण जाईन किंवा राहीन म्हणून. पण ट्रीटमेंट चालू आहे त्याची, खाता सोडा पण पाजला आहे आपण त्याला डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे. आणि त्याला ते थंडी वाजल्याने वाटत होती म्हणून थोडासा पलीकडून जाळ केला त्याला मुद्दाम. जाळ केला म्हणजे थोडी ऊब भेटते ना त्याला, त्याच्यामुळं जाळ केलं होता. झाकून वगैरे ठेवलं होतं बघा ताडपत्रीने. आत्ता काढली म्हणलं थोडं ऊन पडायले, थोडं ऊन लागू द्यावं त्याला. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, वाचन का मरण? कमेंट करून सांगा जरा. वाचलं तर तुम्हाला लवकरच ते एकदम असं तगडं टाट झालेलं दिसनच. पाहता वरडत आहे ते त्याला. मित्रांनो आम्ही 1-2 माणसांनी उठवायचा प्रयत्न केला पण ते उठलं नाही. आखर शेवटी पर्याय त्याचा वेट जास्त आहे आणि त्याला एक तर स्टँड वगैरे पाहिजे उभा करण्यासाठी, सपोर्टिंग देण्यासाठी. तर इथं आपल्याकडे काही नसल्यामुळं त्याला आहे असं टाकलं. बघू आता काय होतं त्याला. ते पहा कसं चावतं. रोत केलं म्हणजे मग थोडं पोट कमी होत असतंय, त्याच्यामुळं ते लोखंड बांधलं आहे आपण त्याला जुगाड करून. काल जवळपास ते त्यांच्या कोट्यातून 400-500 किलोमीटर चलत आलं मित्रांनो, पण थोडं डीम होतं. मला तिथंच शंका आली ती, म्हणलं बिमार आहे काय की, आणि पोट पण लय दिसायले. म्हणलं नाही, म्हणले बिमार नाही, नाटक करतंय ते. कशाचं नाटक करते आणि कशाचं काय धडधड बिमार आहे ते.
एक तर त्याच्या काहीतरी खाण्यात आलंय बघा, त्याचं पोट जाम फुगायले. बघू आता डॉक्टर येईनच थोड्या वेळच्याने, काय ट्रीटमेंट सांगतोय बघू. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.